ताज्या बातम्यांसाठी महान करा बेल ला क्लिक करा बेल क्लिक भगत वयवर्ष अठ्ठावीस राहणार खानापूर यांच्यावर मिरज भारती हॉस्पिटल मध्ये हृदयाची दुर्मिळ आणि गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे प्रसिद्ध हृदयरोग तज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी ही तिसरी शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करून मिरज आरोग्य पंढरीच्या नावलौकिकात भर टाकली आहे धनश्री भगत यांना कमी वयात रक्तदाबाचा वारंवार त्रास होत होता डॉक्टर रियाज मुजावर यांच्याकडे वैद्यकीय तपासणी केल्यानंतर के धनश्री भगत यांच्या हृदयाकडून पायाकडे जाणारी मुख्य धमनी ही नव्याण्णव टक्के ब्लॉक झाल्याचं आढळून आलं या दुर्मिळ आजारामध्ये रुग्णांची एन्जिओप्लास्टी किंवा ओपन हार्ट सर्जरी शस्त्रक्रिया करणं आवश्यक असतं दुर्मिळ शस्त्रक्रिया या मुंबई पुणे येथे केल्या जात असल्याने रुग्ण तसेच नातेवाईकांना हेलपाटे मारावे लागत होते पण डॉक्टर रियाज मुजावर यांनी भारतीय हॉस्पिटलमध्ये ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करून रुग्णाला जीवदान दिलं आहे डॉक्टर रियाज मुजावर यांनी पायांच्या नसेतून हृदयामध्ये स्ट्रेंथ टाकून ब्लॉक झालेली मुख्य धमनी ओपन करण्यात यश आलं आहे यापूर्वी अनेक दुर्मिळ आणि गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करून डॉक्टर रियाज मुजावर यांनी अनेक रुग्णांना जीवदान दिलं आहे शस्त्रक्रिया पार पडल्यानंतर काही कालावधीतच धनश्री भगत यांची प्रकृतीमध्ये सुधारणा झाली आहे नातेवाईकांनी डॉक्टर रियाज मुजावर यांचे आभार मानले आहे मला हा धमनी नव्याण्णव टक्के ब्लॉक होती मग ते आता एन्जिओप्लास्टिक करून सरांनी व्यवस्थित पूर्णपणे नॉर्मल केली आणि माझा बी पी हाय होत होता आता तो पूर्णपणे नॉर्मल आहे व्यवस्थित झालं मला काही त्रास झाला नाही देव भेटले डॉक्टर अरविंद श्रीरंग पाटील मुक्का पोस्ट निंबडक तालुका तासगाव जिल्हा सांगली माझी मुलगी खनापूर येथे दिलेली होती गौरव भगत यांना दिलेली आहे तिला प्रेग्नन्सी म्हणजे त्रास चालू झाला आधी सुरुवातीला तर ते सगळे आम्ही टेस्ट केलं पण ती प्रॉब्लेम काय सापडले नाही आम्हाला त्यानंतर शेवटी आम्ही डॉक्टर रियाज मोजावर सर यांच्याकडे मिरज येथे गेलो त्यांनी इको करून सिटी सिटी एन जे करून ती पाठीमागली महादमनीला हृदयाच्या जे खाली पायाकडे जाते तिला ब्लॉक आहे म्हणून सांगितलं ते अपरेक्षा आम्हाला एवढं डेंजर आहे किंवा हे असं काही माहिती नव्हतं आम्हाला वाटलं नसते नॉर्मल आपली स्ट्रेंथ घालायची आहे असं वाटलं म्हणून आम्ही ॲडमिट झालो त्यानंतर डॉक्टरांनी त्या अवघड ऑपरेशन व्यवस्थित करून दिलेलं आहे तिला आता पुनर्जन्म झाल्यासारखं झालंय आता डॉक्टर म्हणजे आम्हाला माणसातलं देव मानस भेटल्यासारखं झालंय आ, मी डॉक्टर रियाज उमर मिजावर मिरज येथे इंटरनॅशनल कार्डोलॉजीवर प्रॅक्टिस करतो धनश्री भगत वय वर्ष अठ्ठावीस या यांच्यामध्ये हृदयाची महाधमनी ही नव्याण्णव टक्के ब्लॉक होती ह्यामध्ये दोन प्रकारचे ऑप्शन्स आहेत एक तर कर अँजिओप्लास्टिक करून ओपन करता येते किंवा जर खूपच टाईट ब्लॉक असेल तर त्याचा ओपन हार्ट सर्जरी करून ओपन करता लागते पण आपण ही सर्जरी पायाच्या नसूद्वारे मोठा सेंट टाकून ओपन केलेली आहे ओपन केल्यानंतर पेशंटचं ब्लड प्रेशर हे नॉर्मल झालं व रक्त पायात दोन्ही पायातला व खालच्या सरातलं रक्त सुरू झाला अशा प्रकारची ही दुर्मिळ शस्त्रक्रिया खूपच कमी शस्त्रक्रिया मेरजेमध्ये झालेल्या आहेत व याआधी सुद्धा तीन शस्त्रक्रियामध्ये के यशस्वी केलेल्या आहेत पेशंटला केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी चालू गेलं तसेच संध्याकाळी डिस्चार्ज करण्यात येणार आहे पेशंटची तब्येत चांगली आहे तर ह्याला इंग्लिशमध्ये आम्ही मेडिकल लायब्रेरीमध्ये म्हणलं तर आउट क्वाक्टेशन ऑफ स्टेंटिंग असे म्हणतो महादमनीला स्टेंट करून ओपन केलेला आहे हा आजार लहानपणीच झालेला असतो पण कधी कधी तो लक्षात येत नाही पण जसं वय वाढतं त्यावेळी पेशंटच्या वरच्या हातात दोन्ही हातातलं ब्लड प्रेशर वाढू लागतं व पायातलं ब्लड प्रेशर कमी असतं असं असेल तर इकोकार्डोग्राफी व सी टी स्कॅन करून ह्याचे डायग्नोसिस करता येते व यानंतर अँजिओप्लास्टिक किंवा ओपन ऑपरेशनद्वारे ह्याची ट्रीटमेंट करता येते या प्रकारच्या आधुनिक शस्त्रक्रिया मिरज ठिकाणी आपण यशस्वी केल्या आहेत आणि करत आहोत ही शस्त्रक्रिया भारतीमध्ये केलेली आहे आणि यशस्वी झालेली आहे महानकर निपसटी, आदी माने मिरज